नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 21 जानेवारी रविवार. पाहूयात की या आठवड्यात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे जर आपण सध्याची सिस्टीम पाहिल्या तर कर्नाटकातून मराठवाडा होत विदर्भाकडे जरी हवेचं जोडक्षेत्र असलं तरी हे जोडक्षेत्र खूप सशक्त नाही आहे, त्यामुळे फक्त राज्यामध्ये ढग पाहायला मिळत आहेत आणि त्यातल्यात विदर्भात एक दुसऱ्या ठिकाणी एक दोन दिवसापूर्वी म्हणजे थोडेसे ढग आणि हलके थेंब सुद्धा पाहायला मिळालेत. बाकी जर आपण महाराष्ट्राला जवळून पाहिलं तर दिसेल की मराठवाड्याचे दक्षिण भाग बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोलीचे भाग आहेत, तिकडे नंतर चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरचे भाग आहेत, भंडाऱ्याचे काही भाग आहेत, गोंदियाचे भाग आहेत आणि इकडे सातारा, सांगलीचे काही भाग आहेत. एकदम हलकंसं ढग किंवा हलकंसं ढगाळलेलं हवामान पाहायला मिळतंय. विशेष असे ढग राज्यात नाहीत, त्यामुळे रात्रीही कुठे पावसाची शक्यता नाही. आणि येत्या जर आपण आठवड्याचा अंदाज घेतला तर साधारणतः मंगळवार बुधवारच्या आसपास भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी ढगांची दाटी वाढू शकते आणि कदाचित एक दुसऱ्या ठिकाणी हलकेसे थेंब होऊ शकतात. खूप मुसळधार अशा पावसाची शक्यता नाही, त्यामुळे घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. याच नंतर राज्यातील इतर ठिकाणी मात्र पूर्णतः आठवडाभर हवामान कोरडे राहील. तापमानाचं बोलायचं झालं तर आता एक दोन दिवसातच दक्षिणेकडील भागांमध्ये सोलापूर, सांगली, धाराशिव, कोल्हापूर, लातूर या ठिकाणी तापमान वाढेल. खास करून दिवसाच्या तापमानात वाढ अपेक्षित आहे. मात्र उत्तरेकडे अजूनही धुळे, नंदुरबार, जळगावचा भाग असेल या ठिकाणी तापमानात विशेष, दिवसाच्या तापमानात खास करून विशेष वाढ होणार नाही. मात्र पहाटे पडणारी थंडी किंवा रात्री पडणारी थंडी असेल ती संपूर्ण आठवड्यात जर आपण पाहायला गेलं तर नंदुरबार, धुळे, नगर, पुणे, सांगली, साताऱ्याचे काही पश्चिमेकडील घाटाच्या आसपासचे भाग, कोल्हापूरचे, तर या ठिकाणी 12 ते 15 अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा थोड्या वेळासाठी 16 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा तापमान जाऊ शकते. सोबतच राज्याच्या इतर ठिकाणी मात्र विशेष अशी थंडी जाणवणार नाही, तरीसुद्धा जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया यांच्या उत्तरेकडील भागांमध्ये थोड्या वेळासाठी आपल्याला काही दिवस या आठवड्यातही थंडीचा प्रभाव किंवा थंडी बऱ्यापैकी जाणवू शकते. मुंबईसह कोकणाचं बोलायचं झालं तर गेले दिवस काय झाले, गेले 2-4 दिवस झाले की या ठिकाणी तापमान, दिवसाचं तापमान विशेषतः कमी आहे किंवा पहाटेसुद्धा चांगली थंडी पडते. मात्र येत्या 2 ते 3 दिवसात पूर्वेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांचा प्रभाव जाणवेल आणि पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी दिवसाच्या तापमानात वाढ होणे अपेक्षित आहे. सोबतच 2 दिवसानंतर पहाटे पडणाऱ्या थंडीतही काहीशी कमतरता किंवा काहीसा तापमानात वाढ पहाटेच्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते कोकण विभागासाठी मुंबईसह. बाकी विशेष पावसाचा अंदाज नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.